पंचवीस मे दोन हजार पंचवीसपासून आधार कार्डवरती पाच ते सहा नवीन नियम लागू होणार आहेत.
वरना दो हज़ार पच्चीस
हे नियम सर्व आधार कार्ड धारकांसाठी असणार आहेत.
आधार कार्ड नियम लागू किए हैं.
आपल्या जवळ किंवा आपल्या घरातील लोकांकडे आधार कार्ड असेल तर सरकारने त्यांच्यासाठी एक मोठी अपडेट आणली आहे. पंचवीस मे दोन हजार पंचवीसपासून पाच नवीन नियम लागू केले आहेत. या पाच नियमांचे पालन केले नाही तर आधार कार्ड धारकांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागणार आहे. ही पाच कामे पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत करावीच लागणार आहे. नाही केले तर काय होणार? तर काही लाभसुद्धा बंद केले जाणार आहेत. त्यामध्ये पी एम किसान सिनियर सिटीजनसाठी पेन्शनचा लाभ बंद केला जाणार आहे. ज्यांचे आधार कार्ड अलीकडेच नवीन बनवून घेतले आहे त्यांना काहीच नियमांचे पालन करावे लागणार आहे. म्हणजे पाचपैकी काहीच नियमांचे पालन हे ज्यांचे आधार कार्ड अलीकडे बनवून घेतले आहे यांना करावे लागणार आहे, तर काही नियमांचे पालन ज्यांचे आधार कार्ड जुने आहे त्यांना करावे लागणार आहे. परंतु ज्यांचे आधार कार्ड पाच वर्ष जुने आहे त्यांना ही पाच कामे करून घेणे गरजेचेच असणार आहे. त्यांसाठी हे पाच नियम खूप महत्त्वाचे असणार आहेत. आजकाल असा एकही व्यक्ती नाही त्याच्याकडे आधार कार्ड नाही, मग ते लहान मुलगा असो किंवा शेतकरी असो, ज्येष्ठ नागरिक असो, सर्वांनाच हे नियम लागू होणार आहे. हे पाच नियम कोणते असणार आहेत? या पाच नियमांचे तुम्ही पालन केल्यावर तुम्हाला कोणत्या लाभ मिळणार आहेत, कोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे याची सर्व माहिती इन डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. त्यातील पहिला नियम आहे तो म्हणजे आधार कार्ड अपडेट तारीख वाढवली आहे. ज्या आधार कार्ड धारकांची मागच्या दहा वर्षात एकदाही आधार कार्ड अपडेट नाही केले त्यांनी आधार कार्ड अपडेट करावे असा सरकारकडून नियम लावला आहे. आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख ही चौदा जून करण्यात आलेली आहे, म्हणजे चौदा जून दोन हजार पंचवीस. आधार कार्डवरती फोटो, जन्मतारीख अपडेट किंवा बाकी सर्वच अपडेट करून घेणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंकिंग. आता सरकारने आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. हे सर्व टॅक्स फायलिंग, फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आणि अन्य सरकारी कामासाठी अनिवार्य केले आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केले नाही तर वरील सर्व समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागणार आहे. वरील म्हणजे जे फायनान्शियल रिलेटेड सर्व ज्या गोष्टी आहेत, टॅक्स फायलिंग वगैरे, त्यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणे महत्त्वाचे आहे. आणि त्यानंतरचा तिसरा नियम आहे, आता तुम्ही घरी बसून ऑनलाईन आधार अपडेट करू शकता. आता नागरिकांना आधार कार्ड घरी बसून ऑनलाईन अपडेट करणे सोपे झाले आहे. नागरिकांना आधार वेबसाईटवरती लॉग इन करून डिजिटल डॉक्युमेंट्सचा वापर करून आधार अपडेट करू शकतात. यामुळे काय होणार आहे तर या प्रक्रियेमुळे मुळात वेळच खूप बचत वेळेची खूप बचत होणार आहे. शिवाय आता कोणती फिजिकल डॉक्युमेंटची गरज भासणार नाही. म्हणजे या प्रक्रियेमुळे वेळेची तर बचत होणारच आहे, परंतु आता कोणत्याही फिजिकल डॉक्युमेंटची गरजसुद्धा भासणार नाही असे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आता घरी बसून जरी तुम्ही आधार अपडेट केलं तरी ॲक्सेप्ट होणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची तुमची वेळेची बचतही केली जाणार आहे किंवा होणार आहे. त्यानंतरचा पुढचा नियम आहे आणि चौथा नियम आहे तो म्हणजे आधार कार्डवरती लपणार नाही आता नातेसंबंधाचे नाव. काय आहे ही प्रोसेस? तर पहिले आधार कार्डवरती पती किंवा पित्याचे नाव आहे ते स्पष्ट लिहिले जात होते, असे की सन ऑफ किंवा वाईफ ऑफ, परंतु आता केअर ऑफ केले जाणार आहे. म्हणजे महिलेच्या आधार कार्डवरती पती किंवा पित्याच्या नावासमोर केअर ऑफ असे लिहिले जाणार आहे. नंतरचा पुढचा आणि पाचवा नियम आहे तो म्हणजे आता फिंगरप्रिंटच्या बदल्यात फक्त आयरिस स्कॅनिंगच केले जाणार आहे. पहिले फिंगरप्रिंट आणि आयरिस स्कॅनिंग दोन्ही केले जात होते, परंतु आता फक्त आयरिस स्कॅनिंगच केले जाणार आहे, परंतु ते ठराविक लोकांसाठी. जे लोक फिंगरप्रिंट देण्यासाठी असमर्थ आहेत अशा लोकांना फक्त ही सुविधा असणार आहे. अशा लोकांना फक्त आयरिस स्कॅनिंगवरतीच आधार कार्ड अपडेट या आधार कार्डची सर्व कामे करता येणार आहेत. त्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे सहावा, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी लिमिट लावले आहे. आधार कार्डवरती दोन गोष्टी चेंज करण्यासाठी लिमिट लावले आहे. फक्त दोन वेळाच आधार कार्डवरती दोन गोष्टी चेंज करू शकतात. त्या कोणत्या? तर नाव आणि जेंडर हे फक्त दोन वेळा चेंज करता येणार आहे. दोनच्या पुढे हे नाव किंवा जेंडर आधार कार्डवरती पुन्हा चेंज करता येणार नाही. हा एक महत्त्वाचा आणि नवीन नियम लावण्यात आलेला आहे. तर असे सहा नवीन नियम पंचवीस जून दोन हजार पंचवीसपासून लावण्यात येणार आहेत. तो सर्वच नागरिकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आत्ता लहान मुलापासून सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांकडेच आधार कार्ड आहे आणि आधार कार्डची गरज सर्वांसाठीच महत्त्वाची आहे. आधार कार्ड अपडेटही सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.